सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
badalapur मध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून त्या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटत आहे. badalapur घटनेचा तसेच राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनेचा कोपरगाव सकल muslim समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर घटनेतील आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी, अशा घटना यापुढे होऊ नये यासाठी कडक कायदा करण्यात यावा, अशा मागण्या सकल muslim समाजाच्या वतीने सरकारकडे कोपरगाव तहसील प्रशासनाला देण्यात आलेल्या एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. सदरचं निवेदन नायब तहसीलदार सातपुते यांनी स्वीकारले आहे. दरम्यान अशा नराधमांना जागीच ठेचा किंवा फाशी द्यावी असं मत माजी नगरसेवक हाजी महमूद सय्यद यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी माजी नगरसेवक हाजी महमूद सय्यद, फिरोज पठाण, नजीम शेख, वसीम चोपदार, अर्शद पठाण, समीर पठाण, सोनू शेख, पप्पू सय्यद आदींसह मोठ्या संख्येनं muslim समाज बांधव उपस्थित होते.
गेल्या 2-4 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये badalapur या ठिकाणी एका चिमुरड्या मुलीवर, दोन मुलींवर, 3 ते 3.5 वर्षाचे मुले त्या मुलींवर शाळेतल्या पिऊन त्याने जे अतिप्रसंग करून त्यांना म्हणजे इतका भयानक काम केलं की त्याला आज बोलणंसुद्धा मुश्किल आहे. आज आमच्या अंगावर काटा येतं, आमच्या डोळ्यात पाणी येतं की या माणसाला काळीज आहे का नाही. आज 1, 2, 3 वर्षाच्या मुलींवर जर असा अतिप्रसंग होत असेल, त्या कुठल्या जातीच्या कुठल्या धर्माच्या आहे त्यापेक्षाही जास्त माणुसकी एक चीज आहे. कारण आपल्या देशामध्ये महिलांना सुरक्षा देणं एक शासनाचं काम आहे, मात्र शासन याच्यात अपयशी ठरत आहे. कारण आज 4 दिवसापूर्वी हे प्रसंग घडलं. काल कोल्हापूर या ठिकाणी, रामपूर या ठिकाणी पण असंच एक प्रकार घडलं, आपल्या वावीला असंच घडलं, असे अनेक ठिकाणी गेल्या काही म्हणजे आज देशात कायदा व सुव्यवस्था राहिलेला आहे की नाही, या नराधामांना अशा लिंगपिसाटांना जर शासनाने कायदा जागेवरच ठेचण्याचं दिलं किंवा यांना जागेवरच फाशी दिली तर हे असे प्रकार कुठेही होऊ शकत नाही. म्हणून आज कोपरगाव तालुक्यातील व शहरातील आम्ही सर्व muslim बांधवांनी याचा निषेध म्हणून एक मोर्चा आणला आणि माननीय नायब तहसीलदार मॅडम यांना ते निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही आपले जे भावना आहे ते शासनापर्यंत पोहोचू. मात्र माझी पुन्हा एकदा विनंती आहे शासनाला की बा तुम्ही जर कायदा बनवत असाल तर ते तोडायसाठी बनवू नका, कारण असे लिंगपिसाट जे आहे या लोकांना तुमच्या आमच्या सारखेच लोक राजकीय पुढारीच त्यांना पाठीशी घालतात. माझा या नेत्यांना देखील या माध्यमातून एक इशारा आहे का तुम्ही या हरामखोरांना पाठीशी घालू नका. अशा लोकांना तुम्ही जनतेच्या ताब्यात द्या आणि जनतेनेच जागेवर यांचा छडा लावायला पाहिजे, असे मी या माध्यमातून बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज निवेदन दिले, काय मागणी होती, काय सांगाल?
आज हे आम्ही निवेदन दिलं आमच्या muslim समाजाच्या वतीनं या कोपरगाव तालुक्यातनं badalapur या ठिकाणी एक अल्पवयीन म्हणजे 3-3.5 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला त्या हरामखोराला खऱ्या अर्थानं कुठलीही चौकशी नाही करता, चौकशी करायची गरज नाही. तो कुठल्याही समाजाचा असो, अन्य मार्ग कुठला जरी असला तरी त्याला त्या ठिकाणी फाशी व्हायला पाहिजे. त्याला वेळसुद्धा देता कामा नये, कारण त्याला तुम्ही चौकशी गरज काय? जर सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे निदर्शनाला आलेल्या वेळ कशा करता आला, त्याला पोटणी कशा करता घेता? याच्यानंतर तुम्ही याचा राजकीय हस्तक्षेप करून त्या हरामखोराला न्याय देतात, हे काय आमच्या दृष्टिकोनातून बरं नाही. आणि जेणेकरून पुढील कारवाई म्हणजे इथून पुढं जो कुठला अन्याय होणार नाही आमच्या माता भगिनीवर, त्याची सरकारने गांभीर्याने दक्षता घ्यावी ही आम्ही विनंती करतो.
badalapur येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ कोपरगाव येथील muslim समाज बांधवांनी जे काही निवेदन दिलेलं आहे तर ते आम्ही शासनास पोहोचवू. त्याचबरोबर आपल्या भावना आणि आपल्या मागण्या ह्यासुद्धा आम्ही शासनापर्यंत पोहोचवू. Thank you.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.